डॅश डॅशच्या वेणीत जाईचा गजरा, डॅश डॅशच्या वेणीत जाईचा गजरा, कॉलेजच्या पोरांच्या डॅश डॅश ताईंवर नजरा. कहीं पे निगाहे कहीं पे निशाना, डॅश डॅशसाठी डॅश डॅश घेते मुका मुका उखाणा. कुरळे व घनदाट केस असणाऱ्या मुलींसाठी. स्नॅपचॅटवर ताईंचे असंख्य स्नॅप, स्नॅपचॅटवर ताईंचे असंख्य स्नॅप, डॅश डॅश ताईंच्या डोक्यावर मात्र कोंबडीचा झाप. गंभीर व शांत मुलींसाठी. सुरांची मैफिल जशी सुरेल झरा, सुरांची मैफिल जशी सुरेल झरा, फिशपॉंड तुझ्यावरच पडला हसना ग जरा. काऊसोबत शोभून दिसतो शुभ्र असा चुना, काऊसोबत शोभून दिसतो शुभ्र असा चुना, डॅश डॅश व डॅश डॅश वर्गात नसताना वर्ग शांत शांत सुना सुना. लुकड्या मुलींसाठी. फुलात फूल सुगंधी केवडा, फुलात फूल सुगंधी केवडा, डॅश डॅश ताई मात्र किडका घेवडा. आळशी व जाड मुलींसाठी. धोबी घाटावर होते मेहनती धोबी, धोबी घाटावर होते मेहनती धोबी, डॅश डॅश अन डॅश डॅश कॉलेजचे आळशी कोबी. किलो 2 किलोने वाढते वेट, किलो 2 किलोने वाढते वेट, ताईच्या धक्क्याने हादरते कॉलेजचे गेट. भेदरट मुलींसाठी. झुरळाकडे पाहून ओरडते झुरळ झुरळ, झुरळाकडे पाहून ओरडते झुरळ झुरळ, डॅश डॅशच्या अदांनी मुलांना पडते भुरळ. सायन्सच्या मुलींसाठी. सायन्सच्या पोरी म्हणतात सायन्स आमचं डिपार्टमेंट, सायन्सच्या पोरी म्हणतात सायन्स आमचं डिपार्टमेंट, टीचर म्हणतात मग का नाही करत असाइनमेंट, टीचर म्हणतात मग का नाही करत असाइनमेंट. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हे फिश पॉन्ड्स आवडले असतील तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.